लामजना जिल्हा परिषद गटातून सौ संध्याताई सुधीर पोतदार यांना उमेदवारी मिळावी, सर्कलमधील पदाधिकारी कार्यकर्त्यांची मागणी. औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांचे अत्यंत विश्वासू, गेली 5 वर्ष भारतीय जनता पार्टी लातूर जिल्हा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष म्हणून संपूर्ण जिल्ह्यात ओबीसीच्या संघटनात्मक बांधणीसाठी काम केलेले, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी कार्यरत असणारे, शांत, संयमी, समजूतदार, मनमिळाऊ स्वभावाचे म्हणून सर्वांना परिचित असलेले प्राध्यापक सुधीर पोतदार यांनी शिक्षण क्षेत्रात गेली 21 वर्ष हजारो विद्यार्थी घडवले असून औसा तालुक्यातील जवळपास 3 ते 4 हजार विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी लागण्यासाठी मदत केलेली आहे. आमदार अभिमन्यू पवार यांच्यासोबत सावलीसारखे राहून तसेच भाजपाच्या संघटनात्मक कामात अग्रेसर राहून पक्षाचे प्रामाणिक काम केलं आहे. तसेच शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी यांच्यासाठी व्यापक कार्य केलेलं आहे. त्यामुळे लामजना जिल्हा परिषद सर्कलमधील बहुतांश भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, काही गावचे सरपंच यांनी प्राध्यापक सुधीर पोतदार यांच्या पत्नी सौ संध्याताई सुधीर पोतदार यांना उमेदवारी मिळावी म्हणून आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे भेटून मागणी केलेली आहे. सौ संध्याताई पोतदार या लातूर येथील नामांकित ज्ञानप्रबोधिनी स्पर्धा परीक्षा केंद्राच्या प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्या उच्च शिक्षित असल्याने त्यांच्या रूपाने लामजना जिल्हा परिषद सर्कलला उच्च शिक्षित अभ्यासू चेहरा मिळेल व या सर्कलमधील विविध समस्या, प्रश्न मार्गी लागतील असा विश्वास या सर्कलमधील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांना असल्याने संध्याताईंना उमेदवारी मिळावी यासाठी ते आग्रही आहेत. यावेळी धाराशिव वार्ताच्या प्रतिनिधींशी बोलताना सुधीर पोतदार म्हणाले की, भाजपने या लामजना जिल्हा परिषद गटातून उमेदवारी देऊन निवडणूक लढवण्याची संधी दिली व या सर्कलमधील सर्व जनतेने सेवा करण्याचे मतरूपी आशीर्वाद दिले तर नक्कीच या भागासाठी प्रामाणिकपणे काम करेन व या सर्कलचे विविध प्रश्न मार्गी लावेन व सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करेन.